ठाण्यानंतर पुण्यातूनही परप्रांतीयांचा मराठी द्वेषाची आणखी एक घटना समोर आली आहे. पुण्यात मोबाईल नेटवर्क कंपनीतल्या टीम लीडरला मनसेच्या कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिला. टीम लीडर शाहबाज अहमदनं कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कार्यालयात हिंदीच बोलायचं, मराठी बोलाल तर कामावरून काढून टाकेन अशी धमकी दिली होती. इतकंच नाही तर कुठल्याही सेनेला आणा, मराठी बोलणार नाही असंही टीम लीडर उद्दामपणे म्हणालेला होता. तसंच मराठी कर्मचाऱ्यांवर तो अन्याय करत होता. तीन महिन्यांचा त्यांचा पगारही दिलेला नव्हता. ही तक्रार घेऊन कर्मचारी मनसेकडे गेले तेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला प्रसाद दिला.
विचारलं की बाबा या पुण्याचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे. तर आजही तो मेरे को मराठी आता नहीं, मैं मराठी बोलूंगा नहीं. आणि त्याचा तो जो काही उपजत ॲरोगन्सी असलेला स्वभाव होता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला. आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं सोमवारी यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे, कुठल्याही कर्मचाऱ्यावर अन्याय झाला पाहिजे नाही. आणि तू पुण्यात आलाय तर तू मराठी बोलायला शिक, आणि तू जर परत तिथं अरेरावी केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल चोप दिला जाईल.
तेव्हा मुंब्र्यात असाच प्रकार घडलेला होता. फळ विक्रेत्याला मराठीत बोला असं म्हटल्यानंतर फळ विक्रेत्यांनी जमाव जमा केला आणि त्याला मारहाण केली होती. त्यानंतर पुण्यात हा प्रकार घडलेला आहे. एका कंपनीत फक्त हिंदीतच बोलायचं असं सांगितल्यामुळे वाद निर्माण झालाय.
लोकांवर अन्याय करतोय म्हणावं, इज्जत मध्ये राहा तुझ्या. आणि माझी एक तुम्हाला ऐका ना, माझी तुम्हाला मराठी म्हणून हात जोडून विनंती आहे, असला जर.
Zee चोवीस तास.